अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आजचा जो ब्लॉग आहे तो एक खूप आगळा वेगळा असा एक ब्लॉग आहे, कारण हा ब्लॉग बनवण्याच्या पाठीमागे कुठेतरी एक आठवण आली, कारण ती आठवण अशी आहे की कोरोना काळातील. त्याच पार्श्वभूमीवर मी आज हा व्हिडिओ बनवण्याचं ठरवलेला आहे. आमच्या गावातील आदरणीय नामदेव बाप्पा गायकवाड यांच्या फार्म हाऊसवरती मी आलेलो आहे आणि आज त्यांचा फार्म हाऊसही तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर जे आपल्याला माहिती द्यायची आहे ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. चला, तर हे ह्यांचं फार्म हाऊस आहे बाप्पांचं. तर आपण बघू शकताय ह्या ठिकाणी त्यांनी आपल्या फार्म हाऊसवरती वेगवेगळ्या प्रजातीचे असे आंब्याची झाडांची लागवड केलेली आहे. काही संत्रा, मोसंबी, त्याच्यामध्ये बरेच असे काही झाडं लावलेली आहेत त्यांनी. शेवग्याचंही झाड आहे. हे आंब्याचे झाड आलेले आहेत, हे आंब्याचे झाडं आहेत आणि त्याला तौर आलेला आहे. तर ह्या ठिकाणी त्याच त्याच्यावरती जे काही रोगराई आहे ती पूर्ण नष्ट करण्यासाठी म्हणजे त्याच्यावरती फवारी फवारणी करणे हे आवश्यक असतं. आपण नुसतं फळ खाण्याचा आस्वाद घेतो, पण त्या झाडांची निगाही राखणं आपलं स्वतःचं कर्तव्य आहे. आणि स्वतः एक उत्कृष्ट असे एक उद्योगपती असताना सुद्धा त्यांच्या फार्म हाऊसवरती तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी ते स्वतः अशा प्रकारचे हे काम करतात. आणि हे वेगवेगळ्या प्रजातीचे आहेत, आंबे आहे, पपिता आहे.
ही आंब्याची झाडं आहेत आणि ह्या वेगवेगळ्या आंब्याच्या झाडाच्या ह्या प्रजाती आहेत ज्या बाप्पांनी आपल्या फार्म हाऊसवर लावलेल्या आहेत. सतत त्याची निगा राखणं आणि फळांच्या वेळेला ह्याला चांगली असे प्रकारची फळं येतात. पण कोरोना काळात आपल्याला आठवत असेल की ज्यांनी प्रत्येकाला अख्ख्या जगामध्ये सर्वांना घरामध्ये बसवलं, जेव्हा एखाद्या पेशंटला ऑक्सिजन कमी पडायचं त्या वेळेला आपल्याला माहिती पडलं की ऑक्सिजन म्हणजे काय आहे. खरं ऑक्सिजन हे झाडापासून आहे आपल्याला मित्रांनो, कारण हे झाडं जर असतील तरच आपलं ऑक्सिजन आहे आणि ह्या झाडांना जपणं हे आपले कर्तव्य आहे. आणि अशा प्रकारची ही झाडाच्या प्रजाती ह्या बाप्पांनी आपल्या फार्म हाऊसवर लावलेल्या आहेत. जर आपण शेतकरी असाल तर मित्रांनो आपल्या फार्म हाऊसवरती आपल्या शेतावर दोन झाडं तरी किमान लावणं आपलं गरजेचं आहे. तर मित्रांनो आपल्याला जसं की माहीतच आहे की प्रत्येक माणसाने दोन झाडं लावली पाहिजेत, परंतु जेवढे काही आपले शेतकरी बांधव आहेत जे ह्या वेळेला हा व्हिडिओ बघत असतील त्यांना तर सांगतोय की आपल्या शेतामध्ये असे फळांचे असतील, कुठल्याही प्रजातीचे झाडे असतील ते लावणं फार गरजेचं आहे. कारण ऑक्सिजन हा माणसाला खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण ऑक्सिजन जर नसेल तर माणूस जगू शकत नाही आणि खऱ्या अर्थाने ऑक्सिजनची आपल्याला किंमत कळालेली आहे कोरोना काळामध्ये. ह्या इकडे बघू शकता तुम्ही सर्व ठिकाणी हिरवळ, अक्षरशः हिरवळ आहे. वेगवेगळ्या प्रजाती आहेत ज्या बाप्पांनी स्वतः लागवड केलेली आहे ह्या झाडांची. तर अशी लागवड आपण प्रत्येकाने आपल्या शेतामध्ये करणं गरजेचं आहे. समाजाच्याही उपयोगाचं आहे आणि स्वतःच्या आपल्याही उपयोगाचं आहे. त्यामुळे प्रत्येकाने दोन किमान दोन झाडं लावणं हे गरजेचं आहे. जर व्हिडिओ आवडला मित्र प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.